नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्राप्रमाणे इतर राज्याची बातमी पाहणंसुद्धा गरजेचं आहे. होय, एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आली आहे. ही अपडेट आहे मध्य प्रदेश राज्यातील. मुख्यमंत्री शिवराज चौहान शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. या ठिकाणी प्रति हेक्टरी 32,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. गेल्या काही दिवसापासून मध्य प्रदेशात झालेल्या अतिवृष्टी आणि गारपिटामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासन त्यांचे सर्वेक्षण करत आहे. नुकसान भरपाईबाबत विरोधक सरकारवर अनेक आरोप करत आहेत. त्या दरम्यान विदेश दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री शिवराज चौहान यांनी आता शेतकऱ्यांना मदतीची घोषणा केली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला स्थगिती देणार असून nuksan bharpai व विम्याच्या रकमेतून शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात 50% अधिक नुकसान झाले आहे त्यांना प्रति हेक्टरी 32,000 रुपये दिले जातील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांशी संवाद साधताना मुख्यमंत्री म्हणाले की मी यापूर्वीच अधिकाऱ्यांना सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहे. मी प्रत्येक शेतापर्यंत पोहोचू शकणार नाही, त्यामुळे मी अधिकाऱ्यांना प्रामाणिकपणे सर्वेक्षण करण्यास सांगितले आहे. शेतकऱ्यांनी काळजी करू नये, प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेताचे सर्वेक्षण केले जाईल. अधिकाऱ्यांना मानवीय दृष्टिकोन आणि उदारतेने सर्वेक्षण करण्यास या ठिकाणी सांगितलेले आहे. नुकसानीची नोंद करताना कोणतीही निष्काळजीपणा होता कामा नये अशा सूचना या ठिकाणी मुख्यमंत्री शिवराज चौहान यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. याच्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस आणि ativrushti nuksan bharpai गारपीट या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या राज्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.